नि सा सा नि ध प म ग रे सा. हा बघ, सा ये बघ, ये बघ. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. वाजवले की इथं अंगठा ठेवायचं इथं.
नाही तिचं वाजवलं नाही हो म्या.
आणि मग आता कोणतं बोट ठेवशील पुढं?
पिल्लू बाळा मागे होय. ए बाळा मागे.
हम्म. हे ठेव ना हे.
तुम्ही मला करस तो.
नाही तिकडे हे हे इथं वाजवलं का परत ते इथं आणायचं. हे अंगठा घेतल्यानंतर इथं आणायचं, तेव्हा मग बोट बरोबर येते. अंगठा ठेव इथं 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 इथं. आणखी हे इथलं इथं ते नाही रे. हे बटन कसे वाजवणार तू मला सांग. त्याच्यामुळं ते बटन ते हे ना हे हे करंगळीवर ठेवलं का, हे इथं घेतलं का करंगळी शेजारचं बोट इथं घ्यायचं, मग तिथं बरोबर बटन येतं पुढं.
हे घेऊ की मग हे इथं.
हा इथं. हा आणि तेच परत इथं घ्यायचं हे हे हा आणि मग हे इथं, मग हे इथं, मग परत इथं अंगठा येतो आणि परत हे बोट इथं येतं, हे बोट इथं येतं, असं आहे.
मग हे का? हे इथं घ्यायला लागेल असं, मग असं.
हा नाही येत ना ते. हा सा इथं आण. अंगठा पुढचा हे ते हे पुढं त्याच्या पुढं त्याच्या पुढचंच बोट हे हे टेकवून इथं. हा जाऊ दे अंगठा इथं या इथं हे दाबायचं बटन अंगठ्यानं आणि हे करंगळी शेजारचं इथं ठेवायचं. हम्म अंगठा तिकडचं तिकडचं बटन पाहिजे त्या शेजारी. काळं बटन दाब आता काळ्याची शेजारचं.
आणि तुमचे पूर्वज तुमच्यावर गर्व करू शकतील. उठा, देवाला नमस्कार करा.
माताजी, गुरुदेवांनी सांगितलं देव तुला बरोबर घेऊन दोन नद्यांच्या संगमावर एक महापूजा करणार आहे.